आजकाल प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या फील्डमध्ये यशस्वी व्हायचं आहे, त्यासाठी चांगली पर्सनॅलिटी आवश्यक आहे. पण प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात यशस्वी होतो असं नाही. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे एका दिवसात, एका महिन्यात किंवा एका वर्षात काही मिळवणं, बदल करणं म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होत नाही. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे नेहमी आपली ग्रोथ आणि प्रॉस्पेरिटी वाढवत नेणं आणि स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहणं. त्यासाठी तुम्हाला तुमचा माइंडसेट बदलणं आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 20 पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट टिप्स बघणार आहोत, ज्या तुमचं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी मदत करतील. Number 1, be a decision maker. योग्य निर्णय घ्यायला शिका. कधीकधी आपलं आयुष्य अशा टप्प्यावर येतं की जिथे आपल्याला निर्णय घेणं अवघड जातं, पण अशा वेळेस स्वतःला शांत ठेवून शांत डोक्याने निर्णय घ्यावा. आपण घेत असलेल्या निर्णयाच्या सगळ्या बाजू तपासून पाहाव्यात आणि योग्य तोच निर्णय घ्यावा. परिस्थितीला घाबरून किंवा आपला निर्णय चुकेल का, त्याचे परिणाम काय असतील या विचाराने आपण निर्णय न घेणं हे देखील चूक आहे. आपल्या घाबरण्यामुळे आपण कधीही स्वतंत्रपणे निर्णय घ्यायला शिकू शकत नाही. त्यामुळे न घाबरता शांत डोक्याने योग्य निर्णय घ्यायला शिका आणि घेतलेल्या निर्णयांच्या परिणामांना सामोरे जाण्यासाठी सुद्धा नेहमी तयार राहा. Number 2, speak carefully. आपल्यापैकी बऱ्याच जणांना खूप जास्त बोलण्याची सवय असते आणि त्यांच्या सवयीचे परिणाम असे होतात की चार लोकांमध्ये अशी लोकं त्यांची किंमत गमावून बसतात. जास्त बडबड करणे किंवा कुठलाही विचार न करता कुठेही काहीही बोलणं आपल्याला अडचणीत आणू शकतं, आपली किंमत कमी करू शकतं. बऱ्याच वेळेस आपण मित्रांमध्ये किंवा आपल्या नेहमीच्या सवयीच्या लोकांमध्ये खूप जास्त बडबड करतो, ज्या बडबड करण्याला काहीही अर्थ नसतो किंवा कोणी ते मनावरही घेत नसतं. आपल्या वायफळ बडबड करण्याला लोक आपला मूर्खपणा समजतात. त्यामुळे कुठेही बोलताना आपण काळजीपूर्वक आणि मुद्देसूद पाहिजे तेवढंच बोलायला हवं. Number 3, control yourself. आयुष्यात नेहमी चढ उतार येत असतात. कधी दुःखाचे क्षण असतात तर कधी आनंदाचे क्षण असतात. आनंदाच्या क्षणी आपण आनंदी असतो तेव्हा स्वतःला सावरण्याचा प्रश्न येत नाही, परंतु जेव्हा आपण दुःखात असतो, आपल्यावर संकट येतात तेव्हा मात्र आपण स्वतःवरचा कंट्रोल हरवून बसतो. बऱ्याच वेळेस खचून जातो, आपल्याला मार्ग दिसत नाही, मानसिक ताणतणाव घेतो आणि आपली खरी परीक्षा हीच याच काळात असते. स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवण्याची हीच वेळ असते.
Number 4, good manners. जेव्हा आपण कोणाशी भांडतो किंवा आपल्याला कोणाचा राग येतो त्यावेळेस आपण अतिशय वाईट पद्धतीने रिॲक्ट करतो, शिवीगाळ करतो, आपले संस्कार बाजूला ठेवून वाईट पद्धतीने वागतो, ते म्हणजे आपले बॅड मॅनर्स. आपण इतरांशी कसे वागतो, कसे बोलतो, आपली असणारी चांगली वागणूक म्हणजेच आपले गुड मॅनर्स असतात. Number 5, body language. कधीकधी आपण बोलत नाही पण आपले हावभाव, एक्सप्रेशन यावरून समोरचा व्यक्ती आपल्याला काय म्हणायचं आहे हे ओळखून घेतो. आपले हावभाव, आपल्या शरीराच्या हालचाली म्हणजेच आपली बॉडी लँग्वेज. आणि आपल्या बॉडी लँग्वेजचा इतरांवर प्रभाव पडत असतो किंवा आपल्या बॉडी लँग्वेजवरून लोक आपल्याबद्दलची मतं बनवत असतात. म्हणून आपली बॉडी लँग्वेज नेहमी चांगली आणि प्रसन्न असायला हवी. Number 6, learn from mistake. आयुष्यात बरेचसे लोक पुढे जातात, यश मिळवतात, कारण ते त्यांच्या चुकांमधून शिकत असतात आणि एकदा झालेल्या चुका ते परत परत करत नाहीत. जर आपण एकच चूक नेहमी नेहमी करत असू तर आपण आपल्या चुकांमधून काहीही शिकत नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आयुष्यात एकदा झालेली चूक त्यातून धडा घेऊन तुम्ही पुन्हा ती चूक होऊ नये यासाठी प्रयत्न करायला हवे, तरच तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकता. Number 7, help others. आपण दुसऱ्यांना केलेली मदत, त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या पर्सनॅलिटीचा इतरांवर एक वेगळा प्रभाव पडत असतो. असं असलं तरीही कोणाला दाखवण्यासाठी किंवा इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी फक्त दिखावा म्हणून आपण कोणाचीही मदत करू नये. इतरांची मदत करताना ती आपल्या मनातून करण्याची इच्छा व्हायला हवी आणि नेहमी इतरांना स्वच्छ मनाने, मनात कुठलाही स्वार्थ न ठेवता केलेली मदत नेहमी चांगली असते. नंबर 8, नीटनेटकेपणा. आपल्या पर्सनॅलिटीमध्ये आपला स्वभाव जितका महत्त्वाचा असतो, आपलं वागणं जितकं महत्त्वाचं असतं, तितकंच महत्त्वाचं आपलं दिसणं देखील असतं. आपली हेअरस्टाईल, आपण कशा पद्धतीने केस ठेवतो, आपण आपलं शरीर नीटनेटकेपणाने ठेवतो का, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. आणि आपलं शरीर नीटनेटकेपणाने ठेवण्यासाठी कुठल्याही महागड्या कपड्यांची गरज नसते, कुठलेही महागडे कॉस्मॅटिक किंवा पार्लर यांची आवश्यकता नसते. आपण साधे राहून देखील नीटनेटकेपणाने राहू शकतो. Number 9, update yourself. जमाना बदलत चालला आहे, वेगाने काळ बदलत आहे आणि आजच्या काळात तुम्हाला टिकून राहायचं असेल तर स्वतःला अपडेट करणं गरजेचं आहे. काळाबरोबर स्वतःला बदलण्याची गरज आहे. रोज नवनवीन गोष्टी येत असतात आणि त्या तुम्ही शिकत नसाल तर तुम्ही मागे पडत जातात. सगळ्यांसोबत स्पर्धेत टिकून राहायचं असेल, जगण्याच्या शर्यतीत टिकून राहायचं असेल तर काळानुसार स्वतःला अपडेट ठेवता यायला हवं.
Number 10, set goals. आपल्या आयुष्यात आपली पर्सनॅलिटी जितकी महत्त्वाची आहे तितकंच महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यात काहीतरी ध्येय असणं, गोल्स असणं, उद्दिष्ट असणं. ज्यांच्या आयुष्यात काहीही ध्येय नाही, जो माणूस आपल्या स्वप्नांसाठी काहीही काम करत नाही, आळशी आहे, रिकामा बसून आहे, अशा माणसाला कुणाच्याही लेखी काहीही किंमत नसते. लोकांसाठी नाही, लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःसाठी, स्वतःच्या भविष्यासाठी आपल्यासमोर काहीतरी ध्येय असणं आवश्यक आहे. ध्येय असल्याशिवाय माणूस त्याच्या आयुष्यात काहीही मिळवू शकत नाही. Number 11, have a sense of humour. आयुष्यात थोडी विनोदबुद्धी देखील हवी. याचा अर्थ हा नाही की तुम्ही वेड्यासारखं कायम हसत राहावं किंवा जोक करत राहावे, विनोद करत राहावेत. याचा अर्थ आयुष्य प्रत्येक वेळी गंभीरपणाने घ्याल तर आजार मागे लागतील. आयुष्य निरोगी आणि आनंदी जगायचं असेल तर त्यासाठी थोडीशी विनोदबुद्धी हवी. समोरचा विनोद करत असेल तर आपल्याला तो विनोदासारखाच घेता यायला हवा. प्रत्येक परिस्थितीमध्ये गंभीर राहून चालत नाही. विनोदाने आपण आपल्या आयुष्यातील टेन्शन थोड्या काळासाठी बाजूला करू शकतो आणि आनंदाने आयुष्य जगू शकतो. Number 12, overcome your fears. जेव्हा तुम्हाला हरल्यासारखं वाटेल किंवा आयुष्यात भीती वाटेल तेव्हा स्वतःला सांगा, तू हे करू शकतोस, तुझ्याकडून हे होणार आहे, तुला हे करावंच लागेल, तू यशस्वी होणार आहे, तुला नेहमी पुढे जात राहायचं आहे, कुठलीही गोष्ट तुला मागे खेचू शकत नाही, तू प्रत्येक समस्येला सामोरे जाण्यासाठी सक्षम आहेस. या सगळ्या गोष्टी स्वतःला सांगा. तुमच्या मनातील भीती ही तुम्ही स्वतः दूर करू शकता. दुसरं कोणीही तुम्हाला हिंमत द्यायला, ताकद द्यायला येणार नाही. तुम्ही स्वतःसाठी स्वतः उभे राहायला हवं आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील भीती बाजूला करता, त्यावर विजय मिळवता. Number 13, improve inner self. आपण स्वतःला जसं बाह्य रूपाने बदलतो, अपडेट करतो, स्वतःला काळानुसार बदलून घेतो, जशी बाह्य परिवर्तनाची गरज असते तसंच आतमधून देखील परिवर्तन तितकंच गरजेचं असतं. म्हणजेच आपली मानसिक शक्ती, मानसिक ऊर्जा वाढवण्यासाठी स्वतःला सतत सकारात्मक ठेवण्याचीही गरज असते. मन प्रसन्न ठेवण्याची गरज असते. तुम्ही मानसिकरित्या सक्षम असाल, आनंदी असाल, प्रसन्न असाल तेव्हाच तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता. आणि या आंतरिक बदलासाठी तुम्ही व्यायाम करू शकता, योगा करू शकता, मेडिटेशन देखील करू शकता.
Number 14, dress well. छान पर्सनॅलिटीसाठी आपले कपडे देखील छान असायला हवेत. आता कपडे छान याचा अर्थ महागडे कपडे असावेत किंवा ब्रँडेड कपडे असावेत असा नाही. छान कपडे म्हणजेच नीटनेटके स्वच्छ कपडे असावेत. आपल्या पर्सनॅलिटीला शोभतील असे कपडे असावेत. कोणी आपल्याला जोकर म्हणेल असे कपडे आपण घालू नयेत. आपल्या पर्सनॅलिटीला सूट होतील असेच कपडे आपण घालावेत. Number 15, have a fix exercise routine. छान पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व हवे असेल तर त्यासाठी नियमित व्यायामाची गरज असते आणि नियमित व्यायामासाठी आपलं रुटीन, रोजची दिनचर्या ही ठरलेली असायला हवी. व्यायामाचा वेळ ठरलेला असायला हवा आणि ठरलेल्या वेळेत नियमित व्यायाम व्हायला हवा. नियमित व्यायाम असेल तर तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप जास्त फरक दिसतो. तुम्ही प्रभावी दिसता आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मनाने प्रसन्न असता आणि त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक दिसतं. Number 16, learn the progress. जसं तुम्ही रोज स्वतःला सकाळी उठून आरशात बघता, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यात ठरवलेलं ध्येय, त्यासाठी झालेलं काम कुठंपर्यंत आलं आहे, आपली प्रोग्रेस कुठंपर्यंत आहे हे बघायला हवं. तुम्हाला माहीतच नाही तुम्ही कुठंपर्यंत आला आहात, तुमची प्रोग्रेस कुठंपर्यंत झाली आहे, तर तुम्हाला तुमच्या चुका कळणार नाहीत आणि तुम्हाला तुमच्या चुका माहीत नसतील तर तुम्ही प्रोग्रेस कशी करणार? म्हणून स्वतःच्या प्रोग्रेसबद्दल नेहमी सतर्क राहा. आपलं काम कुठंपर्यंत आलं आहे, अजून किती बाकी आहे याचा नेहमी अंदाज घेत चला. Number 17, feel the feelings of people. जसं तुम्हाला वाटतं की कोणीही तुमच्या आयुष्यात तुमचा विश्वासघात करू नये, तुम्हाला धोका देऊ नये, कायम प्रेमाने राहावं, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही देखील लोकांच्या भावना समजून घ्यायला हव्यात. तुम्ही कुणाचाही विश्वासघात करता कामा नये. समोरच्याच्या भावना तुम्ही देखील समजून घ्यायला हव्यात आणि जेव्हा तुम्ही लोकांच्या भावना समजून घेतात तेव्हाच तुम्ही नाते टिकवू शकतात. Number 18, make yourself better. या जगात परिपूर्ण असा एकही व्यक्ती नाही किंवा एकही गोष्ट नाही, परंतु आपण स्वतःला परफेक्ट बनवू शकलो नाही तरी देखील आपण स्वतःला बेटर नक्कीच बनवू शकतो. आपण आहोत त्यामध्ये आपण सुधारणा करून स्वतःला इम्प्रूव्ह करू शकतो, त्यापेक्षा स्वतःला आणखी चांगलं बनवू शकतो. म्हणून कायम स्वतःला बेटर बनवण्याच्या प्रयत्नात राहा, नवीन गोष्टी शिकत राहा. Number 19, look good. याचा अर्थ हा नाही की तुम्ही सुंदरच दिसायला हवं. सुंदर दिसणं म्हणजे केवळ बाह्यरूपाने, शरीराने सुंदर नाही. तुमचा स्वभाव, तुमचं व्यक्तिमत्व हे तुमचं दिसणं ठरवत असतं. तुम्ही चेहऱ्याने दिसायला सामान्य आहात, परंतु तुमचं व्यक्तिमत्व नेहमी प्रसन्न असेल, कायम सकारात्मक असेल तर तुम्ही छानच दिसता. म्हणून तुम्ही कायम चांगले दिसाल असाच प्रयत्न करा.
Number 20, wake up early morning. छान पर्सनॅलिटी दिसण्यासाठी व्यायाम करणे, चांगले कपडे घालणे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच सकाळी उठणं महत्त्वाचं आहे. सकाळची वेळ ही तुमच्या मानसिक, आर्थिक आणि शारीरिक विकासासाठी महत्त्वाची वेळ असते. सकाळी लवकर उठल्याने तुम्ही दिवसभर प्रसन्न राहता, तुमची काम करण्याची ऊर्जा टिकून राहते, तुम्ही सकारात्मक राहता. तुम्ही खूप उशिरापर्यंत झोपत असाल तर तुम्ही शक्यतो आळशी होता आणि तुमचा आळशीपणा हा तुमच्या प्रत्येक कामात असतो आणि त्यामुळे तुमची कुठल्याही प्रकारची ग्रोथ होत नाही. तुमचा आळस तुमच्या प्रगतीच्या आड येतो. म्हणून सकाळी लवकर उठण्याची सवय ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.